केदारनाथ मंदिर हे एक न उलगडलेले रहस्य आहे. केदारनाथ मंदिर कोणी बांधले याबद्दल बरेच काही सांगितले जाते. पांडवांपासून आदी शंकराचार्यांपर्यंत. आजचे विज्ञान सांगते की केदारनाथ मंदिर कदाचित आठव्या शतकात बांधले गेले असावे. तुम्ही नाही म्हटले तरी हे मंदिर किमान बाराशे वर्षापासून अस्तित्वात आहे. एकविसाव्या शतकातही केदारनाथची भूमी खूप प्रतिकूल आहे. एका बाजूला बावीस हजार फूट उंच केदारनाथ टेकडी आहे, दुसऱ्या बाजूला एकवीस हजार सहाशे फूट उंच कराचकुंड आहे आणि तिसऱ्या बाजूला बावीस हजार सातशे फूट उंच भरतकुंड आहे. या तीन पर्वतांमधून वाहणाऱ्या पाच नद्या म्हणजे मंदाकिनी, मधुगंगा, चीरगंगा, सरस्वती आणि स्वर्णदरी. यापैकी काही या पुराणात लिहिलेल्या आहेत. हा परिसर मंदाकिनी नदीचा एकमेव पाणलोट क्षेत्र आहे. हे मंदिर एक कलाकृती आहे. हिवाळ्यात जिथे खूप बर्फ पडतो आणि पावसाळ्यात पाणी खूप वेगाने वाहते, तिथे या कलाकृतींसारखे मंदिर बांधणे किती अशक्य काम असेल. आजही तुम्ही गाडीने त्या ठिकाणी पोचू शकत नाही. मग अशा ठिकाणी हे मंदिर का बांधले गेले? इतक्या प्रतिकूल परिस्थितीत बाराशे वर्षापूर्वी इतके अद्भुत मंदिर कसे बांधले जाऊ शकते? बाराशे वर्षानंतरही त्या भागातील प्रत्येक गोष्ट हेलिकॉप्टरने वाहून नेली जाते. आजही तिथे जेसीबी शिवाय एकही इमारत बांधता येत नाही. हे मंदिर तिथेच उभे आहे आणि ते फक्त उभेच नाही तर खूप मजबूत देखील आहे. आपण सर्वांनी एकदा तरी याचा विचार करायला हवा. शास्त्रज्ञांचा असा अंदाज आहे की जर हे मंदिर दहाव्या शतकात पृथ्वीवर असते तर ते हिमयुगच्या अल्पकाळात घडले असते. डेहराडून येथील वाडिया भूगर्भशास्त्र संस्थेने केदारनाथ मंदिराच्या खडकांची मॅग्नोमॅटिक टेकिंग केली. दगडांचे जीवन ओळखण्यासाठी हे केले जाते. तपासणीत असे दिसून आले की चौदाव्या शतकापासून ते सतराव्या शतकाच्या मध्यापर्यंत मंदिर पूर्णपणे बर्फाखाली गाडले गेले होते. तथापि मंदिराच्या बांधकामाचे कोणतेही नुकसान झाले नाही. दोन हजार तेरामध्ये केदारनाथमध्ये आलेला विनाशकारी पूर सर्वांनी पाहिला असेल. या काळात सरासरीपेक्षा तीनशे पंच्याहत्तर टक्के जास्त पाऊस पडला. त्यानंतर आलेल्या पुरात पाच हजार सातशे अठ्ठेचाळीस लोक अधिकृत आकडेवारी मृत्युमुखी पडले आणि चार हजार दोनशे गावांचे नुकसान झाले. भारतातील हवाई दलाने एक लाख दहा हजारांहून अधिक लोकांना विमानाने सुरक्षित ठिकाणी पोहोचवले.
सर्व काही काढून घेण्यात आले. पण इतक्या विनाशकारी पुरातही केदारनाथ मंदिराच्या संपूर्ण रचनेवर अजिबात परिणाम झाला नाही. भारतीय पुरातत्व संस्थेच्या मते मंदिराच्या संपूर्ण संरचनेचे ऑडिट करण्यात आले तेव्हा पुरानंतरही ते नव्याण्णव टक्के सुरक्षित असल्याचे आढळून आले. दोन हजार तेराच्या पुरात बांधकामाचे किती नुकसान झाले आणि त्याची सध्याची स्थिती काय आहे याचा अभ्यास करण्यासाठी I I T मद्रासने मंदिराची एन टी डी चाचणी केली. त्यांनी असेही सांगितले की मंदिर पूर्णपणे सुरक्षित आणि मजबूत आहे. जर मंदिर दोन वेगवेगळ्या संस्थांनी घेतलेल्या वैज्ञानिक आणि वैज्ञानिक चाचणीमध्ये उत्तीर्ण झाले नसते तर आजचे समीक्षण तुम्हाला काय सांगतील? केदारनाथ मंदिर उत्तर दक्षिण स्वरूपात बांधले आहे. जर भारतात जवळजवळ सर्व मंदिरे पूर्व पश्चिम आहेत. तज्ज्ञांच्या मते जर मंदिर पूर्व पश्चिम असते तर ते आधीच नष्ट झाले असते किंवा किमान दोन हजार तेराच्या पुरात ते नष्ट झाले असते. पण या दक्षि पण या दिशेमुळे केदारनाथ मंदिर वाचले आहे. म्हणूनच मंदिराने निसर्गाच्या चक्रात आपली ताकद टिकवून ठेवली आहे. मंदिराचे हे मजबूत दगड कोणत्याही सिमेंटशिवाय अशलार पद्धतीने एकत्र चिटकवलेले आहेत. त्यामुळे दगडी सांध्यांवर तापमान बदलाचा कोणताही परिणाम न होता मंदिराची ताकद अभेद्य आहे. टायटॅनिक बुडाल्यानंतर पाश्चात्य लोकांना समजले की एन डी टी चाचणी आणि तापमान कसे परिस्थिती बदलू शकतात. पण भारतीय लोकांनी याचा विचार केला आणि बाराशे वर्षापूर्वी त्याची चाचणी घेतली. केदारनाथ हे प्रगत भारतीय स्थापत्यकलेचे एक ज्वलंत उदाहरण नाही का? दोन हजार तेरामध्ये मंदिराच्या मागील बाजूस एक मोठा दगड अडकला आणि जलवाहिनी दुभंगली. मंदिराच्या दोन्ही बाजूंनी वेगाने वाहणाऱ्या पाण्याने सर्व काही वाहून नेले, परंतु मंदिर आणि मंदिरात आश्रय घेतलेले लोक सुरक्षित राहिले, ज्यांना दुसऱ्या दिवशी भारतीय हवाई दलाने विमानाने आणले. प्रश्न हा नाही की श्रद्धेवर विश्वास ठेवावा की नाही, परंतु बाराशे वर्ष आपली संस्कृती आणि ताकद टिकवून ठेवणारे मंदिर बांधण्यासाठी त्या जागेचा, त्याच्या दिशानिदर्शनाचा, बांधकाम साहित्याचा आणि अगदी निसर्गाचाही काळजीपूर्वक विचार करण्यात आला आहे यात शंका नाही. प्राचीन भारतीय विज्ञानाने केलेल्या प्रचंड प्रयत्नांचा विचार करून आपण आश्चर्यचकित होतो. सहा फूट उंच व्यासपीठ बांधण्यासाठी वापरलेला दगड मंदिराच्या ठिकाणी कसा आणला गेला? आज सर्व पुरानंतर आम्ही पुन्हा एकदा केदारनाथच्या त्या शास्त्रज्ञांच्या बांधकामाला नमन करतो, ज्यांना त्याच भव्यतेने बारा ज्योतिर्लिंगांमध्ये सर्वोच्च स्थान मिळवण्याचा मान मिळेल. वैदिक हिंदू धर्म आणि संस्कृती किती प्रगत होती याचे हे एक उदाहरण आहे.
त्यावेळी आपल्या ऋषीमुनींनी म्हणजेच शास्त्रज्ञांनी स्थापत्यशास्त्र, हवामानशास्त्र, अवकाशविज्ञान आणि आयुर्वेदात बरीच प्रगती केली होती. म्हणून आम्हाला अभिमान आहे की आम्ही भारतीय आहोत. राष्ट्रीय हित सर्वोपरी आहे.